वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
पती माघारी माघारी आला कसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
आज संपूर्ण राज्यभरात वटपौर्णिमा हा सण साजरा करण्यात येत आहे. सावित्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व तसेच या जन्माप्रमाणे हाच पती पुढील सात जन्म देखील त्यांना पतीस्वरूपी भेटावा म्हणून वटवृक्षाला प्रदक्षिणा घालत त्यांची पूजा करतात. चला तर जाणून घेऊया या वटपौर्णिमेच्या पवित्र दिनाबाबत त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
वटपौर्णिमा साजरा करतात म्हणजे पूर्वी जे सावित्रीने व्रत केलेलं होतं का सात जन्मी हाच पती मिळू दे, त्याप्रमाणे आता आम्ही पण महिला तोच पती मिळावा म्हणून सात जन्मी म्हणून आम्ही व्रत करतो.
वटपौर्णिमा हा सण का साजरा केला जातो? तर आपण आपल्या नवऱ्यासाठी त्याच्यासाठी चांगलं आयुष्य मागतो, चांगलं जीवन मागतो, त्याच्या नोकरी व्यवसायासाठी त्याला बरकत मिळू दे, तो सदैव आपल्याला साथ देत राहावा, आपल्या पाठीशी उभा राहावा आणि आपली जी परंपरा चालत आलेली आहे ती अशीच पुढे चालत राहावी, यासाठी वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो मोठ्या उत्साहाने. म्हणजे भगिनी त्यामध्ये आनंदाने आवर्जून सहभागी घेतात, त्यांचा एक तो आनंद असतो आणि आपली ही सणाची परंपरा अशीच पुढे चालत राहू दे, हीच सर्वांची प्रार्थना.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
व्हिडिओ जर्नलिस्ट मुशाहिद शहासोबत मी राहुल कदम, awaaz today, Navi Mumbai.